मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे हे सगळं तो आल्यानंतर तपासामध्ये त्याच्याकडे इंट्रॉगेशन केलं जाईल आणि ज्या ज्या निष्पन्न बाबी होतील त्या आपल्यासमोर शेअर केल्या जातील.
तर किती पथकांनी आपल्या काम केलेलं आहे? कारण मोठं ऑपरेशन
अ, याच्यामध्ये गुन्हे शाखेचे आपले युनिट चारचं एक पथक होतं, अ, गुंडाविरोधी पथक होतं आणि सायबर टीम त्यांना टेक्निकल अनालिसिससाठी होती. त्याच्यामध्ये युनिट चारचे पी आय आहेत आमचे Arvind Pawar, A P I Harish Mane, A P I Swami आणि पी एस आय साळुंके यांच्याबरोबर अ, त्यांचे संबंधित अंमलदार सुद्धा होते.
काय काय आपण त्याच्याकडून चौकशी आता यापुढे करणार आहोत? कारण बाळाची हेळसांड झाल्याचा गुन्हा त्याच्यावरती आहे.
बरोबर आहे, गुन्ह्यामध्ये जो त्याचा सहभाग आहे त्याच्या अनुषंगानं आणि इतर जे काही तपासामध्ये इतर आरोपींच्या कडून निष्पन्न झालेल्या बाबी आहेत त्या अनुषंगानं त्या गुन्ह्याचे आयोग जे आहेत आणि त्या गुन्ह्याचे जे अ, तपास करणारे पथक आहे ते त्यांच्याकडे इंटरोगेशन करतील.
आता करिश्मा तिची मै- अ, तीच अ, मैत्रीण आहे आणि ती न्यायालयीन कोठडीत गेली तर तिला समोरासमोर बोलून परत चौकशी होऊ शकते, कारण अ, त्या दोघांचे संबंध जास्त अ, दिसून येतात.
हे बघा, तपासामध्ये कोणत्या अ, मुद्द्यावरती समोरासमोर करणं आवश्यक आहे किंवा त्या आरोपीकडनं काय अ, जास्त विचारपूस करणं आवश्यक आहे याच्याविषयी संबंधित आयोग अ, निर्णय घेतील आणि ते तपास करतील पुढला.
तो इथं कधीपर्यंत पोहोचेल?
आज अ, मध्यरात्रीपर्यंत तो आपल्या हातामध्ये येईल.